हे बघा, आम्ही सकाळी घातलेले, आता थोडे तांदूळ वाळलेले आहेत अजून. पतंग, हे बघ पतंग, हे बघ पतंग. हाय हॅलो नमस्कार मंडळी, तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही काय करतोय, तर आज आम्ही घातले तांदूळ सुकायला. आज छान ऊन पडलेलं आहे सगळीकडे, आज पावसाचं वातावरण नाही आहे म्हणून इथं तांदूळ सुकायला घातलेले आहेत. तर ऊन पडले म्हणून म्हटलं चला तांदूळ आज सुकायला घालू. तर हे कशासाठी आहे, तर याचा आम्ही भाकरीसाठी पीठ करून आणणार आहोत. तर नॉर्मली आम्ही तसेच तांदूळ फक्त दळून आणतो, तर ते भाकऱ्या थोड्या व्यवस्थित होत नाहीत. असे तांदूळ धुवून घातले तर काय होते, भाकरी छान होतात, त्याच्यातली घाण निघून जाते आणि मऊ होतात भाकरी. म्हणून अशा प्रकारे तुम्ही तांदूळ धुवून वाळवू शकता. एकदा दोन तीनदा धुवा, त्याच्या असे वाळत घाला छान उन्हात. सुक हे बघा, आम्ही सकाळी घातलेले, आता थोडे तांदूळ वाळलेले आहेत, अजून सुकायचे आहेत, उद्याचा दिवस पण लागेल, काय हरकत नाही. तर अशा प्रकारे धुवून घातले तर छानच होतात भाकरी, त्याच्यामुळे तुम्ही पण घाला. आणि इथं मी पण वरती येऊन बसले आहे स्लॅबवरती. दुपार आहे आणि हर्षूने हर्षचे पप्पा पण तिकडं आहेत आणि ते पतंग बघायला आहेत बघा, वरती पतंग सोडलेत कोणीतरी, दिसतात का नाही माहीत नाही, वरती आहेत. तर ते पतंग बघायलेत आणि छान वाटते बघा असं दुपारच्या वेळी थोडं वरती बसून. तुम्हाला थांबा पतंग दाखवते. काय आहे, काय बघायलास? पतंग, हे बघ पतंग, हे बघ पतंग, हे बघा पतंग, अडकला तो पतंग. हा बघा इकडे एक आहे आणि इकडं लजवलं बघा हर्ष बाप्पा जरासं लजून लाल होतले काय. तुला बी पतंग पाहिजे, तुला बी पतंग. उद्या उडवू आम्ही पतंग. हो दसरा झाला आता कसला पतंग. हं हे का डांगळवले माझ्या पोरास, हे डांगळ्या म्हशी. <laughs> चाव तू, चाव चाव बापास. ते काय पतंग, पतंग, पतंग म्हण, पतंग, पतंग म्हण. कसा हर्ष, पतंग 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 म्हण की तू अ अच काय करतेस? पप्पा जरा म्हणून शिकवता का बक्की गोन बसलाय नुसता.
पतंग
पतंग
पतंग म्हण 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 पतंग.
ते काय ते काय ते काय ते वरती काय काय आहे ते वरती? सांग सांग काय? तिता पतंग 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 दू तुला घे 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 उडी मारून घे, उडी मारून घे, उडी मारून. धर त्याला, ऐ धर त्याला. बाप रे माझा पोरगा बक्की पतंग मागवलाय कसा. तुला पाहिजे तो, तुला पाहिजे हा, तुला पतंग पाहिजे? आम्ही बनवूया, आम्ही बनवूया, आम्ही बनवूया पतंग. तो बघ गेला, तो बघ, तो बघ, तो बघ कुठे गेला? तिकडे गेला. पप्पा सांग बनव म्हणून, बनव म्हण. ऐ सोन्या, पप्पा सांग पतंग बनव म्हणून सांग. ऐ हो, हे गरम हाय, गरम आहे की पिल्लू? हे बा हाय होता, हाय होता, हाय होता. मॅगी पाहिजे तुला? हम्म, खा. मी भरू धर हा कर. खावा आता तुम्ही. हम्म चमचन. तर मंडळी बघा संध्याकाळ झाली आहे. मस्तपैकी मी हर्षसाठी मॅगी केलेली आहे. हर्ष मॅगी खायला आहे बघा इकडं. आणि गरम गरमच चहा ठेवलेला आहे. आणि हर्ष बघा, हर्षू खाऊस तर येत आहे तुला, खाऊस तर येत आहे तुला. कशी कशी आ तसंच खायचं, छान छान खा खा.
खाऊ शानू खाऊ, मी भरू मी भरू धर. तो खाऊ शकताय वय तसं खायचं. हं, खा. तसं नाही, थांब मी भरवतो, थांब. हे बघ, आ अशी छान छान तू खातेस ना मी आता खाऊ शकताय तुला. पा कुठलं पाहिजे तुला? ते पापाचं. आणि हे कोणाचं? हे मामाचं. नको बा, ते पप्पाचं आहे की नाही, ते तुझं खा तू.
गरम आहे, थांब थंड होते. गरम आहे कुठं?
तर मंडळी बघा, आम्ही हर्षची उरलेली थोडी थोडी मॅगी घेतली मी आणि हर्ष पप्पांनी. तर हर्षूनं त्यांच्या पप्पाची पण मागून घेतली. काय पाहिजे? बटर. पप्पा कुठे जायला? खा खातो खातो लेको. काय घेतलास ते? या
टोपी घेतली
ते आहे ना. येतो येतो येतो. बडीशोप खाणार, बडीशोप खाणार, ओ खाणार.
मम्मा
कसं काढायचं? ऐश ऐश. पप्पा कुठे जाऊलाय? तिथे हाय.
हो.
बाबा यो यो यो, तू बडीशोप खा. ऐ नाटक नाटक. तू बी जायला ले, तू बी जायला. नेल पेंट ते कलर करूया आम्ही, कलर करूया. हा नेल पेंटला कलर करूया. आता काय रंगूया? चल घे, काय ते रंगूया.
बरं, कशाला पेंट लावणार की लाव पेंट.
चल कशाला कलर करूया? चल बघ, ते तो तर झालं की. आता ह्याला लावूया, डक्कीला लावूया. ह्या ते तूच लावणार आणि बी हो बघ तिथे, हो बघ घे. चला लावा कलर छान छान. बस काढून दो. थांब थांब काढून देतो. आता गेले की कामास?
ना काय गेले की चल.
काय रे, ते कामात करताय. ये लिको. चला आम्ही कलर करूया. बस काढून तू.
हम्म
बाबा ये.
हम्म, बस.
धर लाव हळू रे, हाताच लावून घेऊ नको. हे शैदन, हाताच लावून घेऊ नकोस. लाव आता, ती तूच लाव. बाबा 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 काय करून टाकलेस रे ट्रॅक्टरचं. इकडे बघ जरासं, सगळे नेलपेंट लावून सगळ्या प्रकारच्या. होय रे, नेलपेंट संपवूनचे कामं करलेस की तू. तर मंडळी बघा, हर्ष पप्पा कामाला जायलेत म्हणून हर्षू पाठीमागे लागलाय, म्हणून आम्ही त्याला नेलपेंट दिले आणि तो कलर करत बसलेला आहे. तर दररोज असेच असाच मागे लागायला आता कामाला जाताना नेमकं त्यांच्या मागे मागे पळतो.
मग किराणा दुकानामध्ये कामगार पाहिजे बघ कामासाठी.
कुठल्या किराणा
किराणा सरकारच्या तिथे.
काय तर पापा पापा लावले सा, पप्पाच का कामात जाऊच नको. हम्म हर्ष.
काय?